अनेक प्रकारच्या विषयाला या ठिकाणी हात घातला, अनेक प्रकारचे विषय आपण या ठिकाणी मंजूर करून घेतले. या संस्थेचं काम चालू असताना वार्षिक सर्व ताळेबंद आपल्या समोर मांडताना मग यामध्ये सर्वांचा या ठिकाणी मोलाचा वाटा असतो. हा अहवाल छपाईपासून तर कर्मचारी, संचालक मंडळ या सर्वांचा या ठिकाणी मोलाचं योगदान असतं. या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. दरवर्षीप्रमाणे जे आपले विषय होतात तेवढे विषय काही झाले नाही दत्तू शेठ, थोडेच विषय झाले, त्यामुळे कुठल्याही विषयाला स्पर्श करायचा नाही. या ठिकाणी संस्थेने जे या वर्षीचा उपक्रम राबवला तर आपण चार लोकांचे या ठिकाणी सन्मान केले, ते सन्मान करणं प्राप्त आहे. संस्था नुसतं व्याज देणे, व्याज घेणे, ठेवी घेणे आणि कर्ज वाटप करणे आणि वसूल करणे ह्या विषयावर न ठेवता आपलं सामाजिक काय भान आहे, आपल्याला समाजासाठी काय करता येईल, अनेक पैलू आपण या त्या ठिकाणी जोडण्याचं काम करतोय. मग अशी या ठिकाणी प्रशिक्षण झालं, त्या प्रशिक्षणात सुद्धा तो त्यांनी सांगितलं की संस्थेने काय काय केलं पाहिजे, संस्थेने कला, क्रीडा, तुमचं सामाजिक ह्या सर्व क्षेत्रात भाग घेतला पाहिजे. त्याप्रमाणे आपण ह्या चारही मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार केला आहे, तो एक आपण या ठिकाणी विषय क्लिअर केला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण त्या विषयाला नेहमी हात घालणार आहे. दुसरा विषय जो आहे, हाडवळे साहेब या ठिकाणी बोलले, खरोखर वाखाणण्याजोगी या ठिकाणी गोष्ट अशी की त्यांचा ताळेबंदावर किती अभ्यास आहे हे आज आम्हाला या ठिकाणी कळलं. आणि खरोखर सभासदांचा ताळेबंद, नफा तोटा, तेरीस पत्रक, जमा नावे पत्रक याच्यावर खरोखर अभ्यास पाहिजेच आहे. नाहीतर इतर विषयांना आपण हात घालतो, कुठं तांब्या का घेतला, कुठं पितळी का घेतली, कुठं ही खुर्ची का घेतली, ह्या विषयांना वार्षिक सभेला अजिबात काही किंमत नसते साहेब. पण नफा तोटा, ताळेबंद, तेरीस पत्रक ज्याला समजतं आणि त्या विषयावर जर बोललं आणि त्या विषयात जर आमची काही चूक असेल किंवा आम्हाला समोरच्याकडून काही जर समजत काही त्याच्यात सूचना असतील तर त्या आम्हाला समजण्यासारख्या असतात. मी मागाशीच माझ्या भाषणामध्ये सांगितलं का सर्व गुण संपन्न आम्ही नाही, आमच्याकडून बी चुका होऊ शकतात, परंतु खूप छान आढळ सर का तुम्ही एकदम मार्गदर्शन पण त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं, ताळेबंदावर बोलले. तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही एन पी एचा पण विषय काढला, तो एन पी एचा विषय हा साईकृपाला एकट्याला लागू पडतो असं नाही. कोरोनाच्या कालावधीपासून तर सर्व संस्थांचा एन पी ए वाढलेला आहे, परंतु तर तरी परंतु आपला एन पी ए कमीत कमी पुढच्या वर्षी तुमच्या सांगण्याप्रमाणे कसा कमी कमी ठेवता येईल त्याचा शंभर टक्के आपण या ठिकाणी प्रयत्न करू.
दुसरे या ठिकाणी मस्केवाडीचे सखाराम गोडे साहेब यांचं सुद्धा सहकारात चांगला अभ्यास आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन केलं. संस्थेने काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे यांनी त्यावेळी या ठिकाणी सूचना साहेब तुम्ही मांडल्यात. आणि खरोखर ताळेबंदावर जी लोकं बोलतात ती खरोखर मला तर त्या लोकांची जास्त आवड आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा तुमचं या ठिकाणी मत चांगल्या प्रकारे व्यक्त केलं, त्याबद्दल तुमचंही या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आता हे विषय माझे संपलेले आहे, पण सहकारात मगाशी या ठिकाणी मा आपलं जे प्रशिक्षण झालं साहेब, सहकार चालवणं एवढं सोपं राहिलं नाही. आम्हाला कधी कधी संचालक मंडळाला काम करताना रात्रीची झोप नसती बाबा. संस्था चालवताना पूर्वी कसं होतं का संस्था चालवणं म्हणजे चेअरमन आले, चेअरमन आले म्हणजे मोठेपणासाठी संस्था असायच्या. लग्नामध्ये दसक्रियेत सांगायला का अमुक अमुक संस्थेचे चेअरमन आले त्यावेळेस मोठेपणा वाटायचा, परंतु आता ती परिस्थिती राहिली नाही. गोरडे साहेब राहिली का? ती परिस्थिती राहिली नाही. त्यामुळं आम्हाला डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं, सहकार जपावा लागतो. पैसा एक रुपयाही आमचा नाही, आम्ही दुसऱ्याच्या पैशाचं राखण करतोय. समजा उदाहरणार्थ बाबांनी दहा लाख रुपये या ठिकाणी ठेवलेत, बाबा निवांत झोपतायत घरी, पण झोप आमची म्हणजे संचालकांची उडती. इतकं सहकाराचं जे जाळं आहे हे पहिल्याप्रमाणे राहिलेलं नाही. तर मी हे सांगायचं मुख्य कारण का आपण जे कर्ज वाटप करतो ना, सभासदांना आव्हान करतो का आपला हडवळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला पुढल्या वर्षी एन पी ए कमी करायचा आहे, तर सर्व सभासदांना या माध्यमातून विनंती करतो का आपला एन पी ए कमी करण्यासाठी वसुलीच्या कामी सर्व सभासदांनी मदत करा. मी या ठिकाणी आज जे बोललोय हे इतर जणांना सांगा का साईकृपाचा आपल्याला एन पी ए कमीत कमी पुढच्या वर्षी करायचा आहे आणि त्या कामी सर्व सभासदांची आम्हाला कशी मदत होईल ही आम्ही तुमच्याकडून या ठिकाणी अपेक्षा करतो. आता भरपूर वेळ झालेला आहे. आपण सर्वजण सभासद अनेक शाखेंवरून माने साहेब आहेत, कोळी साहेब आहेत, प्रत्येक शाखेवरून सल्लागार मंडळ या ठिकाणी आले, सभासद आले, विविध मान्यवर आहेत, ताजवे साहेब आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पाराजीबाबा बोरचटे हे सुद्धा या ठिकाणी आले. म्हणजे सर्व स्तरावरून लोक साईकृपाच्या पतसंस्थेच्या सभेला आलेले आहेत. या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जेवणाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारचा आहे, सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्या आणि जेवणाचा आस्वाद घेऊनच मग मार्गक्रमण करा. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.